नमस्कार, मी आबा सोनवणे, Rashi Bhavishya world and न्यूजमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज तुम्ही बघू शकता, काल रात्री अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळं कवडगावमध्ये पाझर तळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. तरी तुम्ही बघू शकता, गावाला मोठ्या प्रमाणाचं जे संकट आहे, हा पाझर तलाव आणि ह्या पाझर तलावामधनं पूर्णपणे पाणी पाझरत आहे आणि हळूहळू फुटू शकतो आणि हा गावकरी लोकांना पूर्णपणे धोका आहे. तरी तुम्ही बघू शकता, गावकरी इथं थांब बस, त्यांना बोलत आम्ही. पोलीस पाटील आणि गावचे सरपंच सखाराम बोरे हे इथं उपस्थित आहेत. बाकी कोणीही इथं उपस्थित नसल्यामुळं आपण यांच्याशी संवाद साधत आहोत.
मी सखाराम भोरे, जामखेड तालुक्यामध्ये कवडगाव. आम्ही आता सध्या कवडगाव जवळ एक पाझर तलाव आहे गावाला चिटकून. त्या पाझर तलावामधून एवढं मोठं पाणी दांडव्या वाटा वाहत आहे. शेतातले पलीकडे रस्त्यातले शेतकरी पलीकडे काही कुठले येत आहे, त्यांना अलीकडे येता येत नाही आणि अलीकडेला पलीकडे जाता येत नाही. जनावराला चारा आणायला जायला सुद्धा शेतकऱ्यांना पलीकडे जायला रस्ता नसल्यामुळं पाच पन्नास शेतकऱ्यांची जनावरं सुद्धा आपल्या दावणीवर उपाशी मरण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या धरणामधून वाहते आणि धरण सुद्धा हे पाझर तलाव आहे. पाझर तलाव नादुरुस्त आहे, भिंतीच्या खालून त्याच्या पाणी वाहत आहे आणि अजून मोठ्या प्रमाणात जर परत पाऊस आला तर भिंतीवरून पाणी पडल्यावर तलाव सुद्धा फुटण्याची शक्यता आहे. तरी शासनाने या तलावाकडे लक्ष द्यावं आणि त्याची दुरुस्ती करून घ्यावी अशा प्रकारची ग्रामस्थांची विनंती. नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये गावचं नुकसान, तलावाचं जर काय फुटाफुटी झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये घरं त्या तलावा शेजारीच आहेत, घरं सुद्धा वाहून जाण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तरी शासनाने लक्ष घालून कमीत कमी पाणी कमी झाल्यावर तरी या तलावाची दुरुस्ती करावी अशा प्रकारची विनंती सर्व ग्रामस्थ या ठिकाणी करतायत. पलीकडे बघा, ते शेतकरी आणि शेतामध्ये राहणारे ते पलीकडेच गुंतलेले आहेत, त्यांना अलीकडे येता येत नाही.
पलीकडले शेतकरी बघू शकतात की तिकडच अडकलेलं आहे. पाणी जास्त असल्यामुळं त्यांना इकडे येता येत नाही. गावच्या अलीकड हे पाणी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे पाण्यामध्ये. हे ते तिकडेच बसलेले आहे, त्यांना इकडे येता येत नाहीत. शासनाने हे लक्ष द्यायला पाहिजे. अशा प्रकारे शेतकरी तिकडे गुंतलेले आहेत, त्यांना इकडे येता येत नाही. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
याच्यावर काय नाही, शासनाने या ठिकाणी रस्त्याचं काम आणि या भंडा या ठिकाणी तलावाचा जो सांडवा आहे त्या सांडव्याचं काम नादुरुस्त झालेलं आहे. सांडवा सुद्धा फुटलेला आहे. त्या सांडव्याचं काम आणि त्या भिंतीचं काम आणि कमीत कमी पुढच्या उन्हाळ्यामध्ये तरी चांगल्या प्रकारचं करावं, नाहीतर भविष्यामध्ये गावाला मोठ्या प्रमाणामध्ये धोका होण्याची शक्यता आहे.
बोल पायल बोल.
तर तुम्ही बघू शकता हे पाझर तळ्यामध्ये कशा म- मोठ्या प्रमाणे पाणी आलेलं आहे. हे बघू शकता हे कसं आहे दृश्य. गावाला पूर्णपणे धोका आहे. हे जर पाझर तळे फुटलं तर गावाला पूर्णपणे धोका आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी कशा प्रकारे वाहत आहे. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आबा सोनवणे, नमस्कार.